मऊ लुसलुशीत जाळीदार असा बेसन आणि रव्याचा ढोकळा. त्यासाठी इथे मी दोन वाटी बेसन, एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्येच दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आणि इथे मी ज्या वाटीनी रवा आणि बेसन घेतलं होतं त्याच वाटीनी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्याला छान कोमट करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण जे लिंबूसत्व, मीठ, साखर आणि चिमूटभर हळद घेतली होती ते घालून त्या पाण्याला छान मिक्स केलेलं आहे आणि त्या पाण्यानेच छान हे ढोकळ्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आणि शेवटी मी या बॅटरवर सोडा घातलेला आहे आणि त्याला छान पाण्याने ॲक्टिवेट करून घेतलेला आहे आणि परत एकदा या बॅटरला छान मिक्स केलेला आहे आणि एक वीस मिनिटासाठी मी याला स्टीम करून घेतलेला आहे. आणि या ढोकळ्यावर टाकण्यासाठी मी एक तडका तयार केलेला आहे. त्यामध्ये मी मोहरी, कढीपत्ता आणि मिरची घातलेली आहे आणि आता या ढोकळ्याला छान कट करून तो तडका मी या सर्व ढोकळ्यावर घातलेला आहे. तर असा हा आपला मऊ लुसलुशीत जाळीदार असा ढोकळा तयार आहे आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.